नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अर्थसंकल्पामध्ये अफोर्डेबल हाऊसिंग योजनेवर मोठी घोषणा केलेली आहे, त्यामुळे सर्वांचेच घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. तर पाहूयात काय आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात परवडणाऱ्या घरांच्या योजनेअंतर्गत म्हणजेच अफोर्डेबल हाऊसिंग स्कीम याबाबत अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. यामध्ये पी एम आवास योजनेअंतर्गत तीन कोटी अतिरिक्त घरे बांधण्यात येणार असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितले. सिमेंट क्षेत्रासाठी ही एक सकारात्मक बाब आहे. नागरी गृहनिर्माण योजनेअंतर्गत व्याजात सवलत. यामध्ये शहरी घरांसाठी दोन लाख कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणात सांगितले. P M A Y urban housing दोन पॉईंट झिरो अंतर्गत दहा लाख कोटी रुपयांच्या बजेटमधून लोकांच्या घराच्या गरजा पूर्ण केल्या जातील असे त्यांनी सांगितले. तसेच चौदा मोठ्या शहरांचा विकास. तर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी यापूर्वी फेब्रुवारी महिन्यात सादर केलेल्या हंगामी अर्थसंकल्पात पी एम आवास योजनेसाठी ऐंशी हजार सहाशे एकाहत्तर कोटींची तरतूद केली होती, परंतु आता त्यात वाढ करण्यात आली आहे. पी एम आवास योजनेवर सरकारचा भर कायम राहणार असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितले. तीस लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या चौदा मोठ्या शहरांचा विकास करण्याची घोषणा त्यांनी केली. अर्थमंत्र्यांनी सांगितले की पी एम आवास योजनेअंतर्गत दहा लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह एक कोटी घरांसाठी शहरी घरांची योजना केली जाईल. उद्योगातील कामगारांसाठीची योजना पण सांगितली की शहरी घरांसाठी दोन लाख कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे अर्थमंत्र्यांनी सांगितले. P M A Y urban housing दोन पॉईंट झिरो अंतर्गत दहा लाख कोटी रुपयांच्या बजेटमधून लोकांच्या घर घराच्या गरजा पूर्ण केल्या जातील असे अर्थमंत्र्यांनी सांगितले. ते म्हणाले की केंद्र सरकार दोन लाख कोटी रुपयांची मदत करेल आणि या गृहनिर्माण प्रकल्पासाठी सवलतीच्या दरांची ऑफर दिली जाईल. अर्थमंत्र्यांनी उद्योगात काम करणाऱ्या कामगारांसाठी भाडेतत्वावरील घरांची योजना जाहीर केली आहे. तर आता आपण पाहिलं की घरांसाठी कोणत्या योजना जाहीर केलेल्या आहेत. पी एम आवास योजनेअंतर्गत काही घरांची घोषणा केली आहे. धन्यवाद.